आपण अगदी त्या ठिकाणी काही विघ्नाच्या बाबतीत सूचना द्याव्यात. आता गंमत अशी आहे, सूचना कोण कुणाला द्याव्यात? ही बाई आहे, ही बाई एका मागच्या श्लोकात जाता जाता सांगून गेली, मज नाही गा जन्म मरण अवस्था. हिला जन्मही नाही आणि मरणही नाही. नीट लक्ष द्या. आणि ज्याला सूचना करते तो त्रिकाल ब्रह्मचारी आणि त्रिकाल चिरंजीव आहे. कोण कुणाला काय सांगावं? हे जर एकूण एकाचं ऋण व्यक्त करून एकूण एकाला सांगत असतील, तुमच्या आमच्या मरक्या जीवानं कुणाचं ऐकावं? लक्ष देत जावं कथा ऐकत असताना.
तू भावार्थी श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
भावार्थी जीव, हा जीव हा मोक्ष अगदी त्या ठिकाणी असणार, ज्यांनी भाव अंतकरणामध्ये असणार संदिष्ट केला आणि मग भावार्थानं अगदी या सृष्टीकडे अगदी असणार द्रष्टा होऊन अगदी असणार व्याप्त भगवंत पाहू लागला. तसं तुझी अगदी दृष्टी आहे, तसा तू अगदी असणारा द्रष्टा आहेस, म्हणून तू भावार्थी मी जाणू नये असं ती जाता जाता अप्सरा हनुमंताबद्दल मत व्यक्त करते.
आ विनविताचे तुझ मी तुझ परती सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
बाई ज्या आश्रमाच्या जवळ बऱ्याच दिवसापासून पडून होती आणि त्या सरोवराच्या बाजूला एक आश्रम होता. त्या आश्रमातल्या महाराजाची बाईला ओळख होती. का तर मी बऱ्याच दिवसापासून होते, पण आश्रम आत्ताच निर्माण झाला आणि आत्ताच महाराज येऊन बसलाय. ते साधा महाराज नाही, कपटी राक्षस आहे असा मी तुला जे ते सूचना करून सांगते. हनुमंतराजींना अगदी असणारं आपलं मत मांडायला सुरुवात केलं.
तू रामाचा निज भक्त,
हो,
स्वामी कार्या लागी उद्युक्त, अति संकटी दूर पंथ, क्रमोनी येथे आलासी.
आणखी मला थोडीशी थोडीशी आणखी तुमच्याबद्दल जे ते असणारं बरीचशी जे ते असणारी माहिती होती तेवढी मी सांगितली, पण आणखी तुम्ही रामकार्याला सत्कार्याला आलात, अगदी असणारा एखाद्याचे प्राण वाचण्यासाठी इथं आलात आणि सत्कार्याला किंवा गुरुकार्याला आल्यानंतर हा अगदी असणारा येणारा काळ येणारा वेळ खूप लांबून तुम्ही आलात आणि इथं आल्यानंतर तुमचं कार्य व्हावं याकरता मी अगदी त्या ठिकाणी आश्रमातल्या महाराजाच्या खुणा खुणा सांगत आहे.
ज्यासी म्हणती परम साधू तू हा कपटी महामैंदो, जाण राक्षस दुर्बुद्धो, तुझ छळवाद करू आला.
आश्रमात दिसणार महाराजासारखा दिसणारा महाराज हा अगदी त्या ठिकाणी दुर्बुद्धी आहे, छळण करण्यासाठी बसलेला आहे, कपटी आहे.
आता मारुतराय म्हणाले, ही बाई आत्ता मगरी होती, ची बाई झाली आणि महाराजाचं आणि माझं बोलणं झालंय, त्या महाराजाबद्दल सांगते की हा कपटी आहे, दुर्बुद्धी आहे आणि छळणी करण्यासाठी हा इथं आश्रम निर्माण करून बसलाय. आता ऐकू लागले आणखी काय म्हणते ते.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करोनिया यथ टाकून आला द्रोण पर्वत छळनार्थ तुझ लागी.
आणखी पुढे सांगितलं, हा महाराज नसून रावणाचा परम आप्त, आप्त म्हणजे मित्र किंवा पाहुणा, जवळचा नातलगही रावणाकडे यानं प्रतिज्ञा केलेली आहे की मी द्रोणांचळाच्या पायथ्याला जाईन, आश्रम निर्माण करीन, हनुमंताला बोला कपट करून.
हा काळनेमी राज्याचा ब्राह्मण रूपे तापस धरोनी आला तापस वेस अति दुर्धर्ष पापी.
अगदी हा असणारा कपटी राक्षस आहे, अगदी ब्राह्मणाचा वेश धारण करून आश्रम निर्माण केलेला आहे, अगदी दुर्दश कपटी जेथे आहे.
जेणे याचा विश्वास धरीची छळना करील क्षणार्धेसी छळछंदो याची मिरासी बहुमायेसी जाण तू.
सांगत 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 बाईनं अगदी असणारं ह्याच्या कुळीमुळी सहित माहिती सांगितली. तुम्हाला कळलं काय श्लोकामध्ये काय सांगते? ह्याचा बाप कपटी, हा तर कपटीच आहे, ह्याच्या बापाचा बाप, याचा आजा कपटी, याचा पंजा कपटी, याचा खापर पंजा कपटी, याची कुळ अख्खी कपटी. कळलं? कारण याच्या कुळीची अगदी हे मिराशी आहे. काय मिराशी आहे? कपट करणे याच्या खानदानी मिराशी धंदा आहे. आता बाईनं.